आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शिकाऱ्याच्या सापळ्यात अडकला बिबट्या. वन विभागाच्या रेस्क्यू टीमनं केली बिबट्याची सुटका. डॉट मारून केली बिबट्याला बेशुद्ध. अकोला जिल्ह्यातील बाळापूर शहराजवळील हिंगणा बाळापूर मार्गावर असलेल्या शिवारात इतर वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी लावलेल्या सापळ्यात चक्क दोन ते अडीच वर्षाचा बिबट्या अडकल्याची घटना एक फेब्रुवारी रोजी उघडकीस आली. सदरच्या घटनेबाबत गावकऱ्यांनी वन विभागाला माहिती देऊन अकोला व बुलढाणा वन विभागाच्या पथकानं बिबट्याची सुखरूप सुटका केली. वन विभागाला बिबट्या सापळ्यात अडकून पडल्याची माहिती मिळताच वनरक्षक डॉक्टर कुमारस्वामी यांच्या मार्गदर्शनानुसार आर एफ ओ विश्वास थोरात व आर एफ ओ डांगे यांच्या सूचनेनुसार वनपाल गजानन गायकवाड, वनरक्षक संघपाल तायडे, मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे, वनरक्षक मुंडे, अनिल चौधरी, सोपान अक्षय खंडारे, चालक आलासिंग राठोड, चालक सो यशपाल इंगोले, देवेंद्र तेलकर, प्रदीप खडे, रिजवान अर्जुना हे घटनास्थळी पोहोचले. त्यांनी प्रथम जाळी टाकून बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र बिबट्या आक्रमक व त्याची ताकद चपळता प्रचंड असल्यामुळे त्यात एक कर्मचारी जखमी झाला. त्यामुळे बिबट्या पकडण्यासाठी बुलढाणा येथील रेस्क्यू टीमचे वनरक्षक संदीप मडावी, अमोल चव्हाण, अक्षय बोरसे घटनास्थळी दाखल होऊन डॉटच्या साह्यानं बेशुद्ध करून त्याला पिंजऱ्यात जेरबंद केलं. शिकाऱ्यांनी लावलेल्या सापळ्यात अडकलेल्या बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी बुलढाणा येथील वन विभागाच्या रेस्क्यू युनिटचे शूटर यांनी पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार इंजेक्शनमध्ये बेशुद्धीचं औषध करून सापळ्यात अडकलेल्या बिबट्याला बंदुकीच्या सहाय्यानं डॉट मारून बेशुद्ध केलं. यानंतर वन कर्मचाऱ्यांनी सापळ्यातून बिबट्याची सुटका करून पिंजऱ्यात जेरबंद केलं. बिबट्यावर उपचार करून जंगलात सुखरूप सोडण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी अकोला प्रादेशिक वन विभाग, वन विभागाचे फिरते पथक तसेच बुलढाणा येथील रॅपिड रेस्क्यू युनिटचे कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिकाऱ्यांनी इतर वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी सापळा लावला असावा. त्या सापळ्यात अचानक बिबट अडकला. दरम्यान शिकारी आपली शिकार घेण्यासाठी घटनास्थळी गेले तेव्हा बिबट्यात सापळ्यात अडकून पडल्यानं शिकारी बिबट्यासह सापळा सोडून तिथंच सोडून गेले असल्याची चर्चा आहे.